कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मजेत? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते. तर वन्स अगेन पुन्हा सर्वांना, आत्ता आपण कुठे चाललो आहेत, का चाललो आहेत, कशासाठी चाललो आहेत, तर हा गहन प्रश्न असेल. त्याच्यात सर्वांचं उत्तर म्हणजे आता आपण चाललेलो आहोत विहारामध्ये. ठीक आहे, विहारामध्ये जाण्याचं कारण म्हणजे काय, तर आज आहे श्रावणी पौर्णिमा. तर श्रावणी पौर्णिमा वर्षाच्या बाराही पौर्णिमा आपण सेलिब्रेट करत असतो आपल्या विहारामध्ये. सो आता आपण चाललेलो आज आहे श्रावणी पौर्णिमा, तर आपल्याला जायचं आहे विहारामध्ये. तर आज कोणाचा टर्न आहे, काय आहे, कोणी आज तो मान घेतलेला आहे किंवा कोणाला मिळालेला आहे आणि आज कोणाची ही आहे, तर आपण तेच पाहण्यासाठी विहारात चाललेलो आहोत. बुद्धांच्या ग्रंथाचं पठण देखील होणार आहे. तर आपण let see, आपण चाललो विहाराच्या बाजूने. तर चला तर मग आपण व्हिडिओ कंटिन्यू करत राहूया. ठीक आहे, सो चला बाय.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले या महान मानवाच्या विचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. उपस्थित बौद्धधर्म पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चौपन्न, त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ व बाल विकास समिती या चारही संघटनेच्या माध्यमातून आपण वर्षावास व ग्रंथपठण हा संयुक्त कार्यक्रम आपण करत आहोत. आज श्रावणी पौर्णिमा, शुक्रवार दिनांक आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी आपण हा संयुक्त कार्यक्रम पौर्णिमेच्या निमित्ताने आणि वर्षावास व ग्रंथपठण हा संयुक्त कार्यक्रम आपण चारही संघटनेच्या माध्यमातून संपन्न करत आहोत. तर त्या कार्यक्रमाची सुरुवात म्हणून मी पंचशील महिला मंडळाच्या अध्यक्षा आयुष म्हणजे आशा मोहिते यांना विनंती करतो की त्यांनी तथागत भगवान बुद्धांच्या प्रतिमेला पुष्प वाहून आपण या कार्यक्रमाची सुरुवात करून द्यायची आहे. मी
काय करायचं? त्यात फोटो पण काढा.
त्याचप्रमाणे शाखेचे आमचे खजिनदार राजकुमार पवार आणि निमंत्रक राजू मोरे या दोघांना विनंती करतो की त्यांनी अगरबत्ती प्रज्वलित करायची,
काय करायचं माहिती आहे, व्हिडिओ चालू आहे ना, इकडे क्लिक करायचं. केलं झालं ना मग बस. Thank you.
अगरबत्ती प्रज्वलित करायची. ठीक आहे ना.
हा.
त्याचप्रमाणे सम्यक विचार संघाचे आमचे
आले साहेब, इकडे बघा जरा. यांना मेन खास. हा, तो फोटो काढतो. निर्वी इकडे. साहेब आले, साहेब आले, साहेब आले बाबा. साहेबांना पाहिजे का नको? अ बाई, काय बँड.
भगवान बुद्धांच्या समोर पुष्प व्हायचे.
अरे यार, अरे तो गडबडला तो. काढले.
नाही दिसत.
दिसतोय.
दिसलं ना.
अरे बाई.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना.
Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddha puja. Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantati pūjayāmi munindassa sirīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumena lenaṃ puññena mettena namāmi mukhaṃ. Pupphaṃ vilāyati yathā dhamme kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghaṇasārapadīpena dīpena tamadhaṃsinā trilokadīpasambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatatanu bhava dhātavo dhātugabhe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhā sabimbe sakaladasadise kesalomādidhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā sakalavijaviburayāna
devarūpaṃ sujeevaṃ
vimalacakkhū gabhīrakosaṃ gauravarṇaṃ sukhāya abhayacitta nibbhayakāma suratadhamma supema viratarajja sujananena bhīmarāvaṃ sarāmi bhīmarāvaṃ sarāmi bhīmarāvaṃ sarāmi. Divyaprabhāra.
तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धितेजा पंकजा नरवरा रतन स्वजन उद्धारा भगवंता मुचा करा भक्त काजा चौदार संगरी शास्त्र दलिता करी कापला हरिरुरी रौद्ररूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाणिता उदारिया गतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
संकल्प.
इमाय धम्मानुधम्म पटिपटिया बुद्धं पूजेमि. इमाय धम्मानुधम्म पटिपटिया धम्मं पूजेमि. इमाय धम्मानुधम्म पटिपटिया संघं पूजेमि. अदाय इमाय पटिपटिया जाति जरा मरणा परिपूज्य स्वामी इमाय पुण्येन कामेन मामे बाल समागमो संत समागम होतु च याव निब्बाणपतिया देवो वस्तु सकालेन सस संपत्ति हेतु च पितो भवतु लोके च राजा भवतु धम्मिको राजा भवतु धम्मिको राजा भवतु धम्मिको.
यानंतर ग्रंथपठण होईल.
अरे माझं काय करताय?
विश्वाला शांतीचा मार्ग देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध. भारतीय भारत.
बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक पाचशे चोपन्न, पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ आणि बालविकास समिती या चारी संघटनेचे सन्माननीय पदाधिकारी, आजचा श्रावणी पौर्णिमा, या पौर्णिमेला आपण सर्वजण उपस्थित असताना सर्व बंधू आणि भगिनी ग्रंथपठण करत असताना ग्रंथपठणमध्ये आजचा जो विषय आहे तो धम्मदीक्षा. बुद्धांनी धम्मदीक्षा देण्याचा जो विषय आहे तो धम्मदीक्षा. आणि धम्मदीक्षा देत असताना बुद्धांनी ब्राह्मणांपासून ते अगदी न्हावी, भंगी, आदिवासी अशा सर्व लोकांना एकत्र धम्मदीक्षा देण्याचं काम केलेलं आहे. आणि धम्म घेणं हा तितकंसं सोपं नाही आहे की त्यांच्या ज्या अटी आहेत, ज्याची ज्याचे पालन करायचं आहे, ते पालन करत असताना ज्याला शक्य झालं त्यांनी तो धम्म स्वीकारला आणि या बुद्धांच्या धम्मामध्ये सामील झाले आहे. आज पौर्णिमा आहे, पौर्णिमेचा दिवस चांगला आणि आपण जे वाचन करतो तेही अतिमोलाचं आहे. त्याच्यातून प्रत्येकाने आपण बोध घेऊन पुढील वाचनात असेच आपण सहकार्य करावे अशी इच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय भीम.
जय भीम. आपण धम्मदीक्षा ही बघितली सगळ्यांनी. आता पवारांनी सांगितलं धम्मदीक्षा कोणाकोणाला बुद्धांनी दिली. आपण पण धम्मदीक्षा घेऊ शकतो, कारण आपण आज बुद्ध धम्म हा तीन वर्ष कंटिन्यू मी माझ्यापर्यंत वाचत आहे किंवा ऐकत आहे. तर आपण आज इथं बसलेले संकल्प आता आपण बोललो आहोत, तर आपण पण आज संकल्प करू पौर्णिमेचा, श्रावण पौर्णिमेचा, ते आपण शिलाचं पालन करू, बुद्धाच्या धर्माच्या मार्गावर चालू, सदैव जीवन जगू. थोडं का होईना पण चालू, प्रयत्न केल्याने होतं ना, असं नाही. आपल्याला धम्मदीक्षा नाही दिली तरी आपण स्वतःहून घेऊ शकतो, असं नाही. बुद्धांचा धम्म हा स्वतः स्वतः करायचा आहे आणि स्वतःच आपण बघायचं आहे. तर बुद्धांचा धम्म आपण जसं वाचत आहोत, पुढे पुढे येईलच सर्व. तो बुद्धांनी जे सांगितलं आहे धम्म, म्हणजे बाय ब्याऐंशी हजार बुद्धांनी प्रवचनं दिली आणि दोन हजार भिक्खू संघांनी दिली, असे चौऱ्याऐंशी हजार उपदेश आहेत. ते चौऱ्याऐंशी हजार उपदेश नाही आपण ऐकू शकत, एक तर समजेल, एखादाच आपण अभ्यास करू, एवढंच करा, एवढंच बोलतो नाही थांबतो.
चा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांना त्रिवार वंदन. तसेच आज पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा, या श्रावणी पौर्णिमेच्या मी माझ्याकडून, माझ्या चारही संघटनेकडून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.
बाय.
विश्वाला शांतीचा मार्ग देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई यांना पंचम प्रणाम. आज श्रावणी पौर्णिमा असल्यामुळे माझ्या कासारे परिवाराकडून तसेच चारी संघटनेकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम.
Very good.
आणि आपण मी काल पण आपल्या ग्रंथाच्या वाचनामध्ये सांगितलं की धम्मदीक्षा दिलेली आहे प्रत्येक म्हणजे महाराजे असतील किंवा काय असतील की ज्या आता आपण ज्या वाचनामध्ये जाणार आहेत त्या सर्व धम्मदीक्षाच असतील. कारण भगवान बुद्धांना जे ज्ञान प्राप्त झाले ते त्यांच्याजवळ ठेवून त्यांना फायदा नव्हता, म्हणून त्यांनी सर्वांना इतरांना लोकांना ते द्यायची होती. आणि म्हणून आता त्यांनी सांगितलं की आपण ब्र्या ब्याऐंशी हजार म्हणजे प्रवचन त्यांनी ती माहिती दिली. एकूण आपण जेव्हा भगवान बुद्धांचा इतिहास पाहतो की त्यांना जे ज्ञानप्राप्ती झाल्याच्या नंतर त्यांनी ते ज्ञान आपल्याजवळ ठेवू नये, कारण त्यांनी पहिल्या आधी ते जे ऋषी महाराज जसं करायचं तसेच भगवान बुद्धांनी तपाला बसले होते. म्हणजे पूर्ण शरीराची त्यांनी ही पार जी हाडबीड आहेत ती पूर्ण पाठ म्हणजे त्यांचं पोटबीट पाठीला चिकटलेलं होतं. म्हणजे त्यांनी स्वतःची प्रकृती म्हणजे जसे महाराज ऋषी करत होते तसं ते करत होते, परंतु त्याच्यातून त्यांना काहीच निष्पन्न झालं नाही.
उत्पन्न झालं नाही,
मग ज्यावेळेस त्यांना ते सुजातानी खीर म्हणजे दान खीर दिली, खाल्लं, तेव्हा त्यांनी म्हणजे एकदम फ्रेश वाटलं की बाबा. आणि मग त्यांना त्यांचा उलगडा झाला की असं करून डोळे बंद करून काहीच होत नाही.
काही होत नाही.
आणि मग त्यांनी आपला जो मार्ग आहे तो त्यांनी बदलला की बाबा अशा पद्धतीनं म्हणजे डोळे बंद करून कधीच ज्ञान प्राप्ती होत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला जे काय धम्मदीक्षा म्हणजे भगवान बुद्धांनी जे आपला दुःखाचं कारण काय आणि त्यांनी ते मनावरती ताबा मिळवला. म्हणजे दुःखाचं खरं कारण आहे ते त्यांना समजलं की बाबा हे मूळ कारण आहे ते म्हणजे दुःख. आणि दुःखाच्या म्हणजे दुःखाचे जर आपण जर का मार्ग काढू शकतो तर मनानेच काढू शकतो. म्हणजे मनाची शुद्धी जर माणसाने केली तर त्याच्यावरती दुःख म्हणजे याचं आपण करू शकतो, निवारण करू शकतो. अशा भगवान बुद्धांनी मनाचा विचार केला आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला धम्म दिलेला आहे. आणि बाबासाहेबांनी त्याचा म्हणजे धम्माचा अभ्यास केल्याच्या नंतरच भगवान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील आपल्याला धम्मदीक्षा का देत होते? आपल्याला ज्यावेळेस भगवान बुद्धांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चंद्र चंद्रमणी महास्थवीर यांच्या वतीने आपल्याला धम्मदीक्षा दिली पाच लाख आपल्याला म्हणजे आपण ज्यावेळेस नऊ आपल्या पूर्वजांना ती त्यांनी धम्मदीक्षा दिलेली आहे तर ती का दिली? तर त्याच्यासाठी भगवान बुद्ध म्हणजे बाबासाहेबांनी भगवान बुद्धांचा आदर्श तसा डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीने ते वागलेले आहेत. अजून बरंचसं पुस्तकामध्ये येणार आहे, तुम्हाला माहिती पडणारच आहे. आणि आपण जसं त्या थोडं थोडं माहिती पडेल तसं आपण सांगत बसू. आपण आज खरंच पौर्णिमेच्या निमित्ताने सर्वजण आपण आलात. काल देखील तितकीच उपस्थिती, आज देखील तेवढीच उपस्थिती आहे. खरंच मी सर्वांचा धन्यवाद देतो. आणि आपण हा खरंच हा वर्षावास हा हा जे तीन महिने आहेत हे आपल्यासाठी खरं अतिशय महत्त्वाचे आहेत. हे आपण प्रत्येकजण जाणतो, जे येतो त्यांना माहिती आहे, प्रत्येकाला सगळ्यांना हे माहिती आहे. आपण व्हॉट्सअपद्वारे सगळ्यांना नको नको तेव्हा विद्वत्ता आपण ती पाजवत असतो, परंतु प्रत्यक्षात जेव्हा उतरवतो तेव्हा त्या म्हणजे किती जणांना उतरवतात हे आपण चांगलं आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर त्याच्यामुळं आपण जास्त काय त्याच्यामध्ये खोलामध्ये जाणार नाही. पण जे येतात त्यांचं चारही संघटनेच्या वतीने मी सर्व एकदा प्रथम आभार मानतो. आज पंचशील महिला मंडळाने आजची जी पौर्णिमा आहे, श्रावणी पौर्णिमा, ते आज चांगल्या पद्धतीने अगरबत्ती, मेणबत्ती, हार, फुलं वगैरे आणून आणि खरं पाहता ते आज आमच्या मीनाताई अंगीर यांनी हे जे हार आहेत ते त्यांनी स्वतः घरात विणले त्यांच्या म्हणजे पतीने, आणि खरंच त्या माझ्याकडे घेऊन आले आणि सांगितलं की आज ते हार घाला म्हणून. तर तशा पद्धतीने आपण काल देखील घातले होते, परंतु मी आज ते काढले आणि परत ते नव्याने घातले. तशा पद्धतीने आपण सर्व चांगले सहकार्य करत आहात. तर पंचशील महिला मंडळाचं आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. आणि काय गोड दिले त्याचं देखील आपण नंतर आपण हा हा आणि पौर्णिमेला आपण सर्वजण पंचशील महिला मंडळ हे सातत्याने विहार साफ करतं आणि खरंच अतिशय सुबकता म्हणजे येते आपल्याला की मूर्ती देखील साफ होते.
आणि विहार साफ केलं त्याचं पण सांग. विहार साफसफाई.
भले पौर्णिमेला महिन्याने गेला होईना, परंतु ती साफसफाई होते. आज विहार आपल्या त्याच्या पद्धतीने स्वच्छ आहे. ह्याच्यासाठी गरज एकदा जोरदार अजून परत पंचशील महिला मंडळासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि आपण सरण्याचे घेऊन आता हा कार्यक्रम परत जाऊ द्या एक. आणि सोमवार जो आपला आहे, येणारा सोमवार, तो कोण घेणार आहे का? परत राहणार आहोत. तर आपण सर्वांनी आता सरण्याचे घेऊन हा कार्यक्रम संपन्न करूया.
सब पापस्स करणं कुसलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनं धम्मचरे सुचरितं न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परं च न तावता धम्मधरो यावता बहुभासति यो चरन्ति सुतवानं धम्मकायेन पस्सति सवे धम्मधरो होति यो धम्मनप्पमज्जति नत्थि मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्। नत्थि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं।
एतेन सज्जवजेन होतु मे जयमङ्गलम्। नत्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं। एतेन सज्जवजेन होतु मे जयमङ्गलम्। साधु साधु साधु. जय भीम, जय भीम.
हे बाबा, इकडे हे काढ पहिलं बघ.
शिरा
हा शिरा याच्यात आहे, छोटे छोटे.
ह्याच्यात आणला शपवला का काय? अरे मी तयारीत होतो शिरा काय. लगेच प्लॅनिंग चेंज. मग बोललो होतो मी, बोललो होतो ना, बोललेलो ना मी फोन करायचा म्हणून.
नाही, ह्या बोलल्या शिरा करायला येणार आहे लवकर लवकर. मला फोन केला तर आपण पटापट पटापट
अरे मी आल्यापासून टोप शोधतोय. अरे पण फोन करायचा होता ना, आम्ही आला असतो मदतीला.
सांगणार नाही जागेवर मला काय.
चला तर अशा प्रकारे आपल्याकडे नारळाच्या नारळाचं पेढा आहे, समथिंग लाईक that, आपल्याला तो मिळणार आहे.
पण पातळी काय आम्ही उचलली असती.
तर सगळ्यांनी मस्तपैकी करूया, आस्वाद घेऊया छानपैकी.
पेढा आहे वाटतं.
तर अशा प्रकारे पौर्णिमेचा कार्यक्रम इथे समाप्त झालेला आहे. तर आपण इथे थांबूया. सर्वांना सगळे.
माझ्या तोंडाला पाणी सुटलंय.